कसं एवढं दुखतोय ना बेकार.
तुला कढी खायची असते तर खाती.
अगं त्या कडेने तर हे होतंय.
कॉफी का नाही केली?
कॉफी संपली.
अयो विठ्ठला.
घातली वर काही नाही साडी परत तिला ना.
ए काय तुला होतंय?
का ग का? मी म्हणलं मम्मी मला ड्रेस नाही येत, आणू आपण.
माझा साड्या घालायला येतो मला.
नाही नाही म्हणली, माझी तारंबळ चालली आणि रोज एक नवीन साडी घालती. आणि मम्मी म्हणलं का नाही का घालती? अगं ते दाखवावं लागतं तर.
मला क्वालिटी चेक नाही का करायची मैत्रिणींनो? क्वालिटी चेक केल्याशिवाय
आणि रोज एक साडी घालून येते, रोज एक. कुरिअरला जाताना संध्याकाळी एक घालून जाती आणि सकाळचं घालायचं. म्हणजे बाई रोज नवीन दोन साड्या काढती. मला तर टेन्शनच आलंय आता.
दोन नाही काढत बाय, मला जेवढ्या साड्या आवडते तेवढ्याच ना काढत.
थांब, कुरिअरला कुरिअरला जाताना घालते का नाही संध्याकाळचं?
मग मला ते आवडले ते नकोय.
आणि सकाळचं एक घालते का नाही?
हा दोन तीन दिवस गाऊनच घातला.
मग किती झाल्या? अगं पण मम्मी तू एक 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 साडी काढती.
मग आता मैत्रिणींनो आता सगळ्या साड्या चालल्या त्या, मग मला एक तरी राहते का?
ही काय करती, चांगल्या साड्या आहेत ना सगळ्या, मग ते सगळ्या जातात आणि हिला एक बी राही नाही. मग ही डायरेक्ट आता नेसायलाच काढती साड्या.
मला राही नाही साड्या, मग मी काय करू? माझं माझंच वांद व्हायला लागलं. परत ह्या क्वालिटीच्या साड्या मिळतात नाही.
आज ही घातली वर काही ना,
अशी घालून मळवून टाकली का नाही एकदा?
ही अशी जवळून वर्क दिसतंय ह्याचं, लांबून एकदम प्लेन वाटते असं का?
तशीच आहे घरी घालायची साड्या साड्या त्या. आणि कसं होतं माहितीये का, मीच ह्या साड्या हजार बाराशे रुपयाला आणत होती. मग आता मला ही साडी जर मिळत असेल साडेसातशे रुपयाला तर मी का नाही वापरणार सांगा?
सातशे.
हो पण आणि रोज ही काढती एक.
हो, छान आहे ती साडी म्हणून राहू दे.
छान आहेत ना ग मैत्रिणींना?
ह्यातलं किती राहिलेत?
छान आहे ती साडी.
तो खिंडतीच नुसती.
आई सारखी ओरडती गाऊन घालून हिंडती, गाऊन गाऊन घालते, घालून हिंडती, साड्या घालत नाही.
हा
मग त्या साड्या दुसऱ्या घातल्या का नाही असं लय टोचल्यासारखं व्हायचं. मग आता कसं
हा ना, आता नवीन घातलं कसं जरा सुटसुटीत वाटत असेल ना.
आता तू एक
मला जायचंय लवकर, राहिलेलं पॅक करायचंय.
शिलक भरली नाही,
बरं मला आवरू दे.
बघ भरली शिलक.
हा आणते गोळ्या, नाही तर दाखवा ना.
गोळी आणली होता काल तर आणली का नाही कोणास ठाऊक.
मी आता बटाटा टाकते शिजायला.
लवकर लवकर भाजी कर.
गोळी आणली नसती, गोळी आणली नसती.
बेडवरती आमचं पॅकिंग करायचं चाललं होतं, तर हाय ना मुंडकं ह्याचं ना परत हो का पार मोडन ह्याचं मुंडकं तरी कसं झोपलाय बघा की. खायचं प्यायचं निवांत झोपायचं. डबा भरला का बाळा? मोबाईल कुठं ठेवला ग? तर हे पोस्टाने पार्सल आहेत, म मसाले आहेत ना मैत्रिणींनो. हे आहे तालुका आष्टी, जिल्हा बीड, प्रमोद धोंडीबा नरोटे सरांचं हे. हे पण आष्टीचंच आहे, बघू शकता, आष्टी बीड. हे ताईसाहेबांचं हे मसालाचं आहे. आणि हे आहे सुप्रिया ताईसाहेबांचं मोशीचं पोस्टाचं. हे तीन. ही हरभऱ्याची भाजी कविताची, पण ही ताईसाहेबांची काही गेली नाही आहे कुरिअरनी. तर ही आता ही पण परत पोस्टाने टाकायची. ह्यांचा पिनकोड नसल्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला होता. हे पण परत पोस्टाने टाकायला न्यायचं आहे. ह्यातल्या ह्या साड्या पण ह्या तीन आहेत ना, गावाकडले ते पोस्टाने टाकायला न्यायच्यात आहे त्या, बघू शकता.
हो का. आणि राहिलेलं आता दिवसभर पॅकिंग करायचं आणि द्यायचं संध्याकाळी कुरिअरला. असं आमची प्रतीक्षा नेती. आणि एम I D सीतली एक साडी ती पण तुम्हाला दाखवते, गायकवाड ताईंच्या गिरणीत ठेवायला सांगितली.
आता हे काय ह्याच्यावर आहे ना मला.
काय नाही, ही ऑर्डर आहे मैत्रिणींना एम I D सीतली बारामतीची. बारामतीच्या दु
केली ना का पूर्ण उघडून?
हा चेंज बघितली आहे मैत्रिणींना, इथं साड्या खोलून बघते मी, कारण का काय होतंय की एखादी जर काय खराब वगैरे निघले तर तिथनं परत ना रिटर्न यायचं सोपं नाही म्हणून. आणि ही आहे पोस्टातलं, ही प्रमोद सरांचं बीड आष्टीचं आहे. हे पण शोभाताई साहेबांचं पण ह्याचंच आहे, बीड आष्टीचंच आहे. हे आहे नाशिकच्या ताईसाहेब.
हे अगं झाल्यात.
हा जा, ही जात नाहीये म्हणून ही पोस्टाने टाकायचंय काय.
मला रिचार्ज कर ना. रिचार्ज.
अगं लय ग तू त्रास देतीस मला.
मम्मी मी काय म्हणते का तुम्हाला रोज एवढा त्रास देते.
ही गिरणीत ठेवायची फक्त साडी. कुरिअरचं अजून पॅक करायचंय मला. ह्या साड्या आहेत ना, ह्या ज्या ज्या कुरिअरनी जात नाहीत ना ह्या पोस्टाने टाकते मी. आजची ही पोस्टाचे तीन, बारामतीतली एक चार, आणि कुरिअरचे आहेत गाऊन पण आहेत कुरिअरचं अजून. ह्या असं जसं जसं जाईन ना कुठनं कुठनं तसं तसं टाकते. ती ह्याच आहे तिथं
पाहून जाऊ कशाच आहे फर्स्टच
हा वृंदावनचं आहे ती. नाही ग, ही एवढं कांदा लसूण मसाला आहे तो रात्री पॅक केलता तो एक तेवढाच टाक येता येता संध्याकाळी नाही कुरिअरला जायला झालं नाही उरकलं तर आपलं तेवढं टाकशील, बाकीचं माझी मी करते पॅकिंग कवा आधी.
करिअरचं. हे मी कॉलेजवर आणत.
आणि ती बाप पप्पांपाशी दी ही पोस्टातलं.
काय म्हणली?
माझे तारांबळ लय साड्याने.
मी आता काय बोलू तुला?
काय नको बोलू, जा सगळं पूर्ण कर.
की त्यांच्या आपण
बाय बाय.
नको बोलू मला काय म्हणते.
किती पद्धती
बाय बाय.
कितवीला शाळेला आहे पोरगी?
ही वय सेकंड इयरला
अरे बापरे, नाही नाही, आता जे माझी पोरगी बारक्याची पोरगी शहाण्णव टक्के मार्क पडल्या.
का व?
सहा जण भाऊ आहे, पण कुणी तीन पोरी बारक्या भावाला.
ही बी पोरगी सायन्सनीच हाय अहो.
अयो
होय, माझ्या बहिणीच्या काल एम पी ची परीक्षा दिली, त्या गव्हर्नमेंट सर्व्हिसला दोन लागल्या, पाच झाल्या एम पीच्या परीक्षेत.
होय
होय ताई, काय ह्या पोरीचं नाव आहे?
प्रतीक्षा.
तर
अहो तिला पुढं तर लय चांगले, पुढच्या ह्याला कन्या रास आहे लय पुढं बाकी शाळेत नेलत मला.
होय. हा
आणि म्हणजे आता
काय म्हणताय?
पुढं लय योग आहे पोरीला पाडव्यापासून
हा लोटच लोट आहे पुरीचा पाडव्यापासनं.
लय मोठा योग आहे. पैसा कामाला लागली काही
नाही अजून लागायची,
लागत जॉब
शिकते आणि
तिकडे तिला लावायची या परदेशात,
जब ते अयो लय शिक्षण झाले.
दुबईला लावायची तिला.
तू पहिला जाणार हिला घेणार
दुबईला जाईन ना
योग आहे आता लय योग. कधी जाणार?
आता? जाईन की. कधी जायची ग?
किती दिवसांनी जाणार?
काय कधी जायचे ग?
अजून वर्ष दोन वर्ष टायमिंग आहे तिला, दोन वर्ष
ऐक ना,
जॉब किती का काय
दोन वर्ष. हा हा
ऐक ना, तुम्हाला रिचार्ज केला
सध्या तर बारा महिने लई चांगले,
सध्याच का?
सध्या बारा महिने लई चांगले.
ए बघा वाटतंय आता लग्नाचं हिचं काहीतरी.
लग्नाचा तर सर्विस
तुझे पार्सल कोण न्यायचे?
आ सुधी जावायला वाया लावीन, पण तुझं चांगल्या घरी द्यावं लागन तुला.
झाला आमच्या बारक्या पोरी
ऐक की,
हम्म.
तीन पोरी अशा शाळा शिक्षण.
तुझा रिचार्ज टाकला ना तर मग मला तांबेनगरकडे जावं लागत नाही, तर मग साडी घेऊन घरी.
चार वाजले चार. पत्त लिहिती मैत्रिणींनो, कांडप तिकडं खान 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 चाललंय.